नमस्कार, मी दत्तात्रय अप्पाजी सूळ, मुक्काम पोस्ट पोंदवडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मी तहसील कार्यालयाच्या समोर आज 10 दिवस झाले उपोषणाला बसलो आहे. तरी आज 10 दिवसात माझ्याकडे कुणीही अजून दखल घेतलेली नाही.
कोणत्या तहसील ऑफिसच्या समोर बसलाय तुम्ही?
इंदापूर तहसील कार्यालयाच्या समोर.
उपोषणाला बसण्याचं कारण काय?
उपोषणाला बसण्याचे कारण मी माथाडी कायद्यात मला नोंदीत करून घेऊन 11 वर्षे झाले. 4 महिने कंपनीमध्ये काम केले होते. नंतर कुठलंही कारण नसताना कंपनीने मला कामावरून घरी ठेवले व 10 वर्षानंतर मला परत मी उपोषण केल्यानंतर मला कामावर रुजू करून घेतले व 10 वर्षाची भरपाई मागितली होती, आजपर्यंत दिलेली नाही त्यांनी. तरी परत त्यांनी मला कामावरून अशाच काही कारणं काढून काढून परत मला कामावरून काढलं त्यांनी, वॉच ठेवून, काही कारण नसताना.
कोणी काढलं कामावरून तुम्हाला?
कंपनीनं.
कारण काय सांगितलं?
कारण मी आमचं काम आहे ना टनीजवर आहे कंपनीमध्ये. आम्ही जेवणाच्या सुट्टीमध्ये टेकून बसलो होतो कॉलमला, तिथे येऊन सिक्युरिटीने फोटो काढून घेतला आणि झोपले म्हणून वर माथाडी बोर्डाला कळवले. मी माथाडी बोर्डाला अर्ज केला की मी झोपलो नसून टेकून बसलो होतो जेवणाच्या सुट्टीमध्ये. तरी त्यांना अर्ज करून सहित माथाडी मंडळाने पण कुठली दखल घेतलेली नाही. 4-6 महिने झाले. त्यानंतर मला उपोषणाची वेळ आली म्हणून मी उपोषणाला बसलो.
किती दिवस झालं बसले उपोषणाला?
उपोषणाला बसून 10 दिवस झाले आज. आणि पोलीस स्टेशनला पण गुन्हे दाखल करण्यासाठी मी 1.5 वर्षापासून अर्ज करत होतो.
कोणता गुन्हा दाखल केलाय पोलीस स्टेशन? कुठल्या पोलीस स्टेशनला केलाय?
पोलीस स्टेशनला, भिगवण पोलीस स्टेशनला मी स्टॅम्प पेपर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यासाठी अर्ज 1.5 वर्षापासून करत होतो. तो गुन्हा माझा 1.5 वर्षानंतर दाखल केला. आज 2 महिने होऊन गेले गुन्हा दाखल होऊन.
गुन्हा कोणावरती दाखल झाला, त्यांची नावं सांगता येतील?
हो हो.
काय?
कंपनीचे HR manager Sangramsingh Jaywantrao Gaikwad, manager पहिले जुने मॅनेजर होते ते सोनवणे साहेब, माथाडीचे पुणे माथाडीचे निरीक्षक मते साहेब, कंपनीत माथाडी कामगार एक होता ते लोखंडे, संजय लोखंडे, आणि बारामतीचे वकील नोटरी वकील गायकवाड साहेब आणि स्टॅम्प पेपर हस्ते घेणारे धोत्रे साहेब. या 6 जणांवर 420, 467, 465, 468, 34 नुसार गुन्हा दाखल झालेला आहे. तरी पण त्याच्यावर आजपर्यंत काही दखल घेतलेली नाही.
आता तुमचा मागण्या काय आहेत?
आता त्यांनी जे हे गुन्हे दाखल झाल्यात त्यांना अटक करावी, मला पूर्ववत कामावर रुजू करून घ्यावे आणि माझी 2011 पासून आजपर्यंत जी नुकसान भरपाई झाली ती मला मिळावी. मानसिक त्रास झाला, उपोषण मी 3 उपोषण केली ह्याच्यासाठी, त्या सगळ्याची आणि माझ्या कामाची जी काही भरपाई असेल ती भरपाई मिळावी 12% व्याजासहित. आणि त्यांनी बोर्डाने मला पूर्ण हिसाब द्यावा 2011 पासून आजपर्यंत किती पेमेंट सुटलं, काय झालं, त्याशिवाय भरपाई कशी भेटणार मला.
आज तुम्ही 10 दिवस झाले इथे बसलेला आहात उपोषणाला, तर तुम्हाला कुणी भेट दिली का किंवा कुणी काही तुम्हाला सांगितलं का की तुम्हाला यात न्याय मिळेल, तुम्ही उपोषण सोडा वगैरे?
ह्याच्यात फक्त API साहेब एकदा येऊन गेले
API कोण कुठले येते?
भिगवण पोलीस स्टेशनचे, हा तेवढीच एकदा येऊन आमचा काय संबंध आहे, आम्हाला का आता आमचं का नाव टाकतो बोर्डावर एवढे बोलले आणि तेवढाच विषय होता. उठ म्हणले, बघतो आम्ही काय करायचं काय, एवढे बोलले, दुसरं काय नाही, दुसरं कोणी भेटलेलं नाही प्रशासनात.
तुम्हाला वाटते का तुम्हाला उपोषणाला बसल्यावर तुम्हाला न्याय मिळेल?
आता ह्यो सहनशील मार्ग ह्योच आहे ना मॅडम, दुसरा कुठला मार्ग आहे?
नाही तर तुम्हाला न्याय भेटला तर तुम्ही उपोषण सोडणार का नाही?
नाही सोडणार, मी इथंच आत्महत्या करणार, नाही नाही मिळाली.